Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे कुड्याच्या फुलांची मस्तपैकी nonveg recipe. चला तर बघूया. इथे तुम्ही बघू शकता ही कुड्याची फुलं आहेत आणि कुड्याच्या फुलाचे असे झुपके मिळतात, तर त्याच्यातून ती स्वच्छ अशी निवडून निवडून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. मी इथं आंबाडकाड घेतलेली आहे, जी ओली काड असते ती सुकून आंबाडकाड तयार होते आणि ही काड मी जराशी भाजून घेतलेली आहे आणि दोन तीन वेळा धुवून मी पाण्यात ठेवलेली आहे. आणि हे आपलं साहित्य आहे भाजीचं. तर आता आपण कशी करायची भाजी ते बघूया. याच्यासाठी मी दीड टेबलस्पून गोडं तेल तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन कोकम घातलेले आहेत, दहा ते बारा पाकळ्या लसणीच्या छान ठेचून घातलेल्या आहेत. लसणीमुळे खूप छान मस्त स्वाद येतो. हिंग अर्धा चमचा घातलेला आहे. आता आपण हे परतून घेणार आहोत. तर मंडळी, कुड्याची फुलं ही जी मी घेतलेली आहेत ती साधारण दोन वाट्या कुड्याची फुलं आहेत आणि एक वाटी मी आंबाडकाड घेतलेली आहे. कुड्याची फुलं ही अतिशय औषधी आहेत आणि उन्हाळ्यामध्ये ही भाजी आपल्याला मिळते. इथं आता आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदे मी साधारण तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपण छान मऊ करून घेऊया. याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे, ज्याच्यामुळे कांदा छान मऊ होईल. कुड्याची फुलं ही आयुर्वेदिक औषधी आहेत, जी आपल्या पोटासाठी खूप गुणकारी आहेत आणि बऱ्याचदा मुलं कुड्याची फुलं खात नाहीत किंवा कुड्याच्या फुलांची भाजी खात नाहीत, कारण ती थोडीशी कडवट असतात. पण जर आपण त्याची अशी nonveg recipe केली तर मुलांना कळणार पण नाही की याच्यामध्ये कुड्याची फुलं आपण वापरलेली आहेत आणि आपोआप ती खाल्ली जातील. कांदा छान आता पोळलेला आहे. याच्यामध्ये आपण हळद घातलेली आहे अर्धा चमचा. या भाजीमध्ये आपण कोलीमही घालू शकतो. कोलीम म्हणजे सुकटही म्हणतात त्याला आणि किंवा जवळाही म्हणतात, किंवा त्याच्यामध्ये आपण सोडाही घालू शकतो. तिखट घातलेलं आहे, एक चमचा मी मिक्स मसाला घातलेला आहे आणि एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे.
सोडे म्हणजे जे कोळंबीचे सुकून सोडे करतात ते सोडेही आपण याच्यामध्ये घालू शकतो. आपल्याला जे काही सुक्या मच्छीचे प्रकार याच्यामध्ये वापरायचे आहेत ते आपण याच्यामध्ये वापरून अशा प्रकारे भाजी करू शकतो. कांदा आता छान पोळलेला आहे. अतिशय टेस्टी आणि रुचकर अशी ही भाजी आहे. याच्यामध्ये आता आपण कुड्याची फुले घालून घेणार आहोत. ही तुम्ही उकळून गार करूनही घालू शकता किंवा अशीचही घालू शकता. मी ही इथं अशीच वापरलेली आहेत. छान मिक्स करून घेऊया. आंबाडकाड जी आपण याच्यामध्ये घात घालणार आहोत ती आंबाडकाड मी एक पाच मिनिट गॅसवर छान भाजून घेतलेली आहे, मंद गॅसवर. आणि मग त्यानंतर ती जवळजवळ चार ते पाच वेळा छान धुवून घेतली आणि मग ती पाण्यामध्ये ठेवलेली आहे. अशा प्रकारे ती आपण वापरणार आहोत. कुड्याची फुले ही याच्यामध्ये आता पाच मिनिट छान परतून झालेली आहेत आणि शिजवून झालेली आहेत. याच्यामध्ये आता ही मी आंबाडकाड घातलेली आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण ती पाण्यात ठेवतो त्यावेळेला ती खूप छान अशी मऊ होते आणि झटकन शिजते, कडक राहत नाही. आंबाडकाड घातलेली आहे आणि आता आपण छान हे सर्व मिक्स करून घेऊया. ही कुड्याच्या फुलांची आंबाडकाड घातलेली जी भाजी आहे ती तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागते. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत गरम मसाला. अर्धा चमचा मी इथं गरम मसाला वापरलेला आहे. मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पाव पेला पाणी घालणार आहे. पुन्हा छान मिक्स करून घेऊया. जर लागेल तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून घालणार आहोत, कारण पाणी घातलं तर आंबाडकाड आहे ती अजून छान शिजायला मदत होते. कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता आपण हे झाकण ठेवून एक पाच मिनिट छान शिजवून घेणार आहोत. तर मंडळी, कुड्याच्या फुलांची आंबाडकाड घालून केलेली ही भाजी नक्की करून बघा. भाजी आता आपली तयार झालेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.